बघा, संजय राऊत ज्यांच्याबरोबर आहेत त्यांच्याबरोबर चांगले नेते कधीच येऊ शकत नाहीत आणि स्वाभिमानी नेते कधीच येऊ शकत नाहीत. ज्या प्रकारे संजय राऊतनी स्टेटमेंट दिली त्या स्टेटमेंटला कंटाळून त्यांनी घेतलेला निर्णय आहे आणि त्यांनी हे बोलून दाखवलेलं आहे. संजय राऊतना काय अधिकार आहे महाविकास आघाडीच्या वतीने बोलण्याचा? त्यांनी उबाठाच्या वतीने बोलावं हे त्यांनी सांगितलं. आणि म्हणून जी ट्रीटमेंट त्यांना मिळाली ते स्वाभिमानी नेते, ते बाबासाहेबांचे नातू आहेत, ते काय लहान सहान नेते नाहीत आणि त्यांनाच कोणी गृहीत धरण्याचं कारण नाही. त्यांनी काय निर्णय घ्यावा शेवटी त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय बोलणार नाही. पण कोणाशी कसं वागावं हे तरी कळलंच पाहिजे ना. ते आपलं रोज सकाळी 9 वाजता त्यांना मळमळतं, त्याच्यामुळे काहीही बोलतात. आम्ही ते सहन करते महाराष्ट्राची जनता कसं मला माहिती नाही. लोकांनी निदान आणि ते परत दाखवलं जातं दिवसभर, याला कुठेतरी नियंत्रण आलं तर सकाळचं हे जे काय मळमळणं आहे हे थोडंसं कमी होईल असं मला वाटतं.